झाले आणि तोंड काऊन झाले बरं का, तुम्हाला सांगी नाही का व्हायचं काय झालंय काय झालंय म्हणते तो. आणि येते ना काही ना काही कुठं ना करून बसती अवदाशा बाय. हां, असं थोबाड फोडत आलो. हे बघा आता तिने काय केलं तर पाहिले का, दोन्ही जोडे ह्या बायाने हारून टाकलेत. आता कसं करायचं आता? हां, अरे वर बघ ना कुठे ती काडी.
सॉरी ना दाजी, दाजी सॉरी ना, मी थोडं हाटकुन हारले.
आता हमेशा कोण असे हारतीस मग? हा,
आता चिखलामध्ये फसले त्याला मी तरी काय करू बरं?
मग तुला चिखला म्हणजे दिसलं नाही तुला होय रे? हा, गेल्या बारचीनी एक हारलं, आता तू दोन्ही हारून बसलीस.
दोन्ही नाही चार.
चार सांगते विचार पण सांगते. हं? हं? होय सांगायला लागली पुन्हा. होय, पहिले जोडे सापडे इथं,
हा, एवढ्या याच्यात कुठं धुंडू मी आता?
जोडे सापडे नाही ती काडी पाहिली की अशा टोचीन ना तुला बैलासारखी आर्या कशा हाणते तसं हाणीन तुला बरं का. हा, उठलं सुटलं काही ना काही काही ना काही कुठं ना करून बसती. हा, सापडे ना, अरे सापडे का टाकू त्या पायावर घालू काय? हा,
भान बरं तुम्ही सांगा, मी काय हाटकून केलंय का बरं? दाजी मला हाणायला लागले तर.
अरे मग तुला समजत नाही का? हा बघा भावांनो बहिणींनो, तुम्ही बघा आता उगाच बघा हे नाटक. आता हिनं जोडे हारलीत, हा, आणि ती माझ्यावर ताण काढालेली. हा, एक तर गाडी मग तिकडे फसली आहे. हा, गाडी तिकडे उभा करून आलोय आणि ते जोडे बघू राहिलोय. हा, ही पक्की दलिंदर आहे बघा, पक्की म्हणजे पक्की पनवती म्हणा ही मला पनवती.
तुम्ही दलिंद्री लावली सकाळी सकाळी. तुम्हाला मला चहा करून द्या, मला जर चहा करून दिला असता मला मूड फ्रेश झाला असता.
हा
असं खेळत आले
हा, मूड मध्ये त्या चहामुळे काय तो जोडे पडे नसते काही.
मग तुमच्यामुळेच पडलेत माझे जोडवे.
हा, अरे पण चप्पल काढायची गरज आहे का?
मग पाय फसत होते की चिखलामध्ये,
काय चिखलामध्ये पाय पुसू काय पुसायची गरज आहे पाय?
फसत होते चिखलामध्ये पाय. मग मी तिथे ठेवून दिली चप्पल आणि आले इकडे. मला काय माहित, मग मला तुम्ही सांगायचं ना की चिखलामधून येऊ नको. तुम्ही मस्त आला तिकडून वळणा वळणानी आणि मला चिखलातून पाठवलंय तिथून.
मग तुला काय एवढं समजत नव्हतं का? हा,
मला समजत आहे का मी एवढी नाजूक कली?
आता डोक्यात काय भुसा गेलेला आहे का? का भुसा भरलेला आहे? हा, नुसतं बडबडबडी करतीस. हा, लाल मिरची सारखं असं एक शब्द खाली पडून देत नाहीस. तू काय साधी बायस काय तू?
जास्त बडबड न करू, तुमचे पैसे देऊन टाकीन. काय
पैसे देऊन टाकीन. आता उठ का झोपती रे या कुत्र्यासारखं.
समजलं ना?
हे बघा कुत्रं कसं झोपले. हे बघा हा, तुम्हाला सांगितलं मी, हे असं इकडून गेली. हा, आता माणसाला कळतंय ना बरं आता हे सरकी केवढली काय आहे. आता पाय फसतेत का नाही फसत. आणि चप्पल पहा कुठं ठेवून द्यायची. चप्पल दाखवी तुम्हाला.
इकडे जाऊन आली इकडं आणि चपला बघा कुठं टाकून दिल्या बरं. या बघा चपला. चप्पल जर घातली असती तर जोडे कशाला निघले असते बरं? हा, हिच्या डोक्यावर काय करतोय, सरपणाचा भार देतो बांधून, मोठा एक भारा काढतो सरपणाचा, हिच्या बोकंडी देतो आणि असे फटके देत निघली पाहिजे काही नाही. तर उठ लवकर ते. दोरी आण आतून, दोरी आण आणि सरपण घे. चल चला आता घरी सरपण नेतो आता गाडीवर. आणि या रस्त्याने तुला हे असंही नाही, इकडून दिसते नाही इकडं, ते तिकडे गाडी पामायली उभा, ती तिकडे कोपऱ्यात कुठे गेली सांग ना पटकन. हा, या चिखलात काय लोळा गेली ती काय? हो मसाडीवाणी कुठं बसती, चिखल समजत नाही, पाणी समजत नाही, असं गटारात जाऊन बसत आणि फक्त मुंडकं बाहेर काढत आणि त्यात बसत. आता पहा पुऱ्या चिखलात बसली बरं का, बघा हे चिखल. हा खेळत आता लहान लेकरासारखं गोळे करून खावत गोळे. अरे गबस ना, अरे तिला काय करा, उठून लाडाला आली कोणी, लाडच आली जरा. अरे काय करावं हिला.
माझ्या जोड्या सापडून दे दाजी, मला काही टेन्शन नाही.
बरं उठ उठ, सापडून दे उठ.
मी येणार नाही, सापडून द्या आधी माझ्या जोड्या.
अरे मला लागायला आले ते, तू काय येडी झालीस काय त्या जोड्यामुळं?
माझ्या जोड्या सापडून द्या, मला काय करते गरज नाही बस. माझ्या जोड्या पहिले पण हारायला होत्या इथं, माझ्या जोड्या एक आता तर चार चार पण हारले, त्या माझ्या जोड्या सापडून.
बरं चल सापडून दे, सापडून दे, चल उठ लवकर उठ. रडू नको आता, इवळू नको रानामध्ये. अरे इवळू नको ना, उठ ना. अरे उठ.
तुम्ही सगळा मूड मा हे केलाय.
काय मी काय केले मूर्तो हा?
तुम्हाला म्हणले होते मला चहा करून द्या. जर बायको खुश झाली, बायको खुश असली ना तर दिवसभर खुश जातोय आपला, माहिती का तुम्हाला? तुम्ही जर मला सकाळी सकाळी चहा दिला असते, तोच दिले असते, बिस्किट दिले असते तर मग मन प्रसन्न झालं असतं.
मन प्रसन्न झालं असतं आणि वावर देऊन जोडे हरून बसले असते म्हणा. अरे पक्कीस ना तू पनवती बाई. हा निव्वळ मार खायची आकारतच ठेसायला पाहिजे रे तुम्हाला, आकली नाही ठिकाणावर. हा जाऊन या चिखलात इकडं, हे इकडे गेली चिखलामध्ये, हे इकडे तिकडून पुन्हा ह्या रस्त्याने इकडून आली, एवढं नसतंय.
भावना बरं तुम्ही सांगा, मी काय हाटकुन केलंय का बरं? दाजी मला हाणायला लागले तर.
अरे मग तुला समजत नाही का? हा तुला हे एक काम करायला येतीस का इकडं नाही वावरामध्ये, तुला समजायला पाहिजे ना. हा काढून ठेवत का काय म्हणून, ते काय सस्ते होते का ते?
पाच बारचे होत दाजी.
पाच भारती सांगते मी.
दाजी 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 सॉरी सॉरी दाजी, दाजी नको, दाजी नको, नाही
हा आता कशी तशी रिकाम काम. तिला म्हणलं बरं का चिखलात जाऊ नको, चिखलात जाऊ नको, तर नाचायला चिखलात जाऊन तिकडं. हा अरे सापडेव ना
ते व्हिडिओ बंद करते आता आणि आपण दोघं जण धुंडू. हा दाजी,
आता, मला माहिती कुठं कुठं हुदळीस
मी तुम्हाला दाखवते ना मी कुठं कुठं उधळले तर.
तर दाखव लवकर,
भावना बहिण मी बघते आता, धुंडते आता.
तर लवकर लवकर चल.
इकडून.
अरे कुठे कुठे गेलते सांग ना मला नुसतं. मी उकरीचा ना काडी आली ना, एवढी मोठी काडी आणली ना उकरायसाठी. इकडे गेलती का? इकडे तर दिसत ते. ते पावलं कुठे आहेत पावलं? पावलं चल, पावलं चल पावलं.
ते हे इकडे इकडे मी अशी इकडून आले दाजी, इकडून इकडून.
अरे पावलं पावलाने बघावं लागेल ते. ते पावलं बारकुले इतकुले हात एवढं एवढंच पावलं तिच्यावाली.
हे इकडून आले, मी इथूनच आले, इथून अशी इथून आले दाजी अशी.
थांब इकडे बघून दे. अरे तिकडे कुठे पावलं तर इकडे पावलंच ना.
मग आरडा तरी का म्हणून दाजी एवढे आरडू नका ना राव, एवढे जोर जोरात आरडू नका तुम्ही दाजी, आरडू नका.
हा
मी काय करेन मग, युट्यूबची पेमेंट झाली ना, तुम्ही तुमचे पैसे देऊन टाकेन बस का.
ना लय व्हायला ते पेमेंट टायमावरच
4-4 महिने होत नाही म्हणा, हाय ना दाजी?
झाले ना, 5-6 महिने झाली का? होय ना पुढे, होय ना आता धाबाड धावण्याचे अक्कल ना फिक्कल काही.
दाजी एवढ्या शिव्या कम द्या बरं दाजी.
हे दे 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 हे दे
हो
हे दे.
हे बघ मित्रांनो, दाजी आहे का? हे बघा, आहे का? हे बघा, दिसले का? बाय, हे बघा, हा दोन, हे बघा.
पावलाने बघत बघत चालावं लागतंय. तू हरे जाईल मला सापडत जाई काडी आणली अशी उकरायला.
बघा सापडला आहे का? बघा भावानं बहीण आहे का? आता दोन राहिले का? अजून दोन राहिले का? इकडूनच आले होते मी अशी. हा बघा, हे मला वाटतंय कुठं?
हे हे, हे, हे,
हा हा, हे बघा भावानं बहीण, एक आहे. हे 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 का? अजून एक राहिले. हा हे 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 हाय का?
हे सापडे ना आता. चल तिथून ठेवून दे चल. अरे हे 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 सापडे सापडे मी सापडून दिली.
बघा भावानं बहिणी जोडे सापडलाय का? Thank you thank you दाजी, मुक्कल दाजी, thank you thank you दाजी, तुम्ही माझ्या जोडे सापडून दिले, thank you thank you. हे बघा, हे का, हे का? चला टाका मग एक कमेंट सगळ्यांनी. बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.